तर दुसरा प्रश्न इथं आहे, कोणती कर्म करावीत आणि कोणती कर्म करू नयेत? सामान्य पातळीवर देखील आणि साधकाच्या पक्षी तर आहेतच की कोणती कर्म करायची आणि कोणती करायची नाहीत. पण सामान्य माणसाच्या पातळीवर देखील काही कर्म करायलाच पाहिजेत आणि काही कर्म करू नयेत. अगदी मुलाला सुद्धा आई सांगत असते, बाळा हे अभ्यास करायला पाहिजे, वेळच्या वेळी खाणंपिणं झालं पाहिजे, वेळच्या वेळेला उठायला पाहिजे. म्हणजे काय करायला पाहिजे असं जसं सांगते तसं काय करू नको हेही सांगत असते. वेडीवाकडी संगत नको, हे घेऊ नको, हे खाऊ नको, तिथं जाऊ नको, म्हणजे ज्याला आपण डूज अँड डोंट्स म्हणतो, हे करायचं आहे, हे करायचं नाही. असं कर्माच्या बाबतीत काही आहे का नाही? तर आहे. 18व्या अध्यायामध्ये भगवंतांनी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी विवरण केलेलं आहे. त्याच्यात म्हणतात चार प्रकारची कर्म आहेत, नित्य, नैमित्तिक, काम्य आणि निषिद्ध. त्यापैकी काम्य आणि निषिद्ध कर्म ही करायचीच नाही आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये काम्य निषिद्ध कर्माचाच संन्यास करायला सांगितलं. पुष्कळ वेळा कर्मसन्यास याचा अर्थ देखील विपरीत घेतला जातो आणि कर्माचा संन्यास करायचा आहे म्हणतो. कर्माचा संन्यास कसा करणार? देह आहे तोवर कर्म करायलाच पाहिजे. मग कशाचा संन्यास करायचा? तर ही जी काम्य आणि निषिद्ध कर्म आहेत त्या कर्माचा पूर्णतः संन्यास करायचा आणि नित्य नैमित्तिक कर्म जी आहेत ती करायची आहेत, पण त्यांच्या कर्मफलाचा त्याग करायचा. आता काम्य निषिद्ध म्हणजे काय? कामना वाढवणारी कर्म. एक कर्म केलं की त्याच्यातून आणखीन कामना वाढते, आणखीन वाढते, वाढतच जाते. म्हणजे वास्तविक एखादं झाल्यानंतर तिथं चांगलं आहे, ठीक आहे, समाधान मानावं असं नाही आहे. तृष्णा वाढत जाते, आशा, तृष्णा, आणि मग एका पाठोपाठ एक सुरू होतं त्याच्यामध्ये. ते नाही प्राप्त झालं की क्रोध, मग द्वेष, त्वेष, मत्सर वाढत चालले विकार, आणि कुठपर्यंत? प्रणश्यती, नाश होईपर्यंत. त्यामुळे अशी जी काम्य कर्म आहेत ती करायचीच नाही आहेत. आणि काही निषिद्ध कर्म आहेत, कुठल्याही व्यसनामध्ये सापडायचं नाही. वस्तुतः चहा देखील व्यसनातच येतो, पण आता तो आपल्या वळणी पडल्यामुळे त्याला हल्ली व्यसन समजत नाहीत. पण तो वस्तुतः चहा देखील व्यसनच आहे. ते काय नैसर्गिक पेय नव्हे, पाणी, दूध नैसर्गिक पेय आहेत. स्वरूपानंद चहा पित होते का? नव्हते. माधवनाथ चहा पित होते का? नव्हते. मग काही मंडळी म्हणतात, अहो चहाचं काय, राग लोभ टाकूया, चहा असला म्हणून काय बिघडलं. त्याच्या उलट आम्हाला असं वाटतं चहासुद्धा सुटत नाही, मग काम क्रोध काय सुटणार, चहासुद्धा. पण काही मंडळी म्हणतात एक वेळ ते सोडू, पण चहा सोडणं अवघड आहे. आणि भगवंताचा एक श्लोक आलाय ना, सर्वस्व चाहम हृदय सन्निविष्टो म्हणजे स्टो सकट चहा आलेला आहे, गीतेतच आलेला. मग आता नको का आपण प्यायला? तर तसा त्याचा अर्थ नाही. ते च अहम वेगळ्या अर्थाने आहे. तर आता निदान 4 वेळा पित असेल तर थोडा कमी करावा, थोडा कमी करावा. पण आम्ही म्हणतो ठीक आहे, स्वामीजी म्हणायचं तसं मी जर ठरवलं इथं की चहा पिणाऱ्याने येऊ नये, तर इथं माझ्यासमोर कोणी दिसणारच नाही म्हणे, एकटा मीच असेन बहुतेक. तर असा त्याचा अर्थ नाही. साधकाच्या पक्षी हळूहळू हळूहळू अनावश्यक गोष्टी कमी करत आलं पाहिजे. आवश्यकता आहे का याची? जेवण सोडायला कोण सांगत नाही, साधं जेवण जे आहे घ्यायला पाहिजे, पण त्याच्यामध्ये जे काय फार जिभेच्या अधीन होणं आहे ते साधकाच्या पक्षी उपयोगी नाही आहे. त्यामुळे काम्य आणि निषिद्ध कर्माचा संन्यास सांगितला. आणि नित्य नैमित्तिक कर्म याचा अर्थ नित्याची आपल्या वाट्याला आलेली कर्म, ज्याला विहित कर्म म्हणतात, स्वधर्म कर्म असं म्हटलेलं आहे, ती कर्म. मग अगदी घरचा स्वयंपाक करण्याचं काम असो, कॉलेजमध्ये जाऊन शिकवण्याचं काम असो, डॉक्टरनी ऑपरेशन करण्याचं काम असो, किंवा पंतप्रधानांनी राज्य चालवायचं काम असो, त्यांनी जे कर्म स्वीकारलेलं आहे ते त्यांचं विहित कर्म आहे. स्वीकारताना आपली आवड, आपली पात्रता, आपली क्षमता, ज्याच्यामध्ये आपल्याला काही ज्ञान आहे, अशा सगळ्या गोष्टी बघून आपण ते काम निवडावं. आणि एकदा निवडलं म्हणजे ते इमाने इतबारे तन मन धनाने उत्तम प्रकाराने करायचं आहे. अशी नित्य कर्म आहेत. आणि नैमित्तिक कर्म याचा अर्थ मधून मधून येणारे सणवार आहे, लग्न कार्य आहेत, काही सणसमारंभ आहेत, हे योग्य करायचे, काही रोज करायचे नसतात पण करायचे. काही देवाचे उत्सव असतात, काही आपण करतो, देवाची प्रतिष्ठापना करतो, पूजा अर्चा करतो. पण पूजा अर्चा, ध्यान धारणा हे आपलं नैमित्तिक कर्म कधीतरी करायचं, आणि जेवण मात्र नित्य कर्म असा त्याचा अर्थ नाही. ध्यान नाम हे नित्यकर्मात घालायचं, जे रोज तेवढं व्हायलाच पाहिजे, तेवढं झाल्याशिवाय बाहेर नाही. सकाळी उठलं की तेवढी ध्यानधारणा व्हायला पाहिजे, कारण इथं बहुतेक सगळी मंडळी अनुग्रहित आहेत, साधक आहेत, साधना करणारी आहेत, आणि त्यामुळे त्यांनी आपल्या नित्यकर्मामध्ये ध्यान हे आलंच पाहिजे. कमी जास्त वेळ ज्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे त्यांनी ठरवावा, पण अगदीच आपलं 5 मिनटं आपलं केल्यासारखं करायचं तर प्रगती होणार नाही. मुलांनी जसं आईला सांगितलं, एक 5 मिनटं अभ्यास केला, झाला का नाही, आता मी पुरे का नाही? आई म्हणलं कसं पुरेल? मग तसंच परमहंस म्हणतो, ध्यान 5 मिनटं करून कसं पुरेल? प्रगती जर हवी असेल तर दिवसेंदिवस वाढलं पाहिजे, त्याच्यातली एकाग्रता वाढली पाहिजे. त्यामुळे नित्य नैमित्तिक कर्माचा फलत्याग, आणखी काम्य निषिद्धाचा संन्यास. दुसऱ्या प्रश्नाचा मी थोडक्यात थोडक्यात उत्तरं देते.